नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरलेलं पापलेट बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण पापलेट घेतलेले आहेत. पापलेट स्वच्छ कापून घ्यायचे. पापलेटमध्ये मसाला भरण्यासाठी एक मसाला रेडी करू. त्यात कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे. थोडासा कढीपत्ता घेतला आहे. त्याचं छान अशी पेस्ट करून घ्यायची. छान पेस्ट करून झालेली आहे. आता आपण त्याच्यात रेग्युलर मसाले असतात ती सर्व टाकून घ्यायची. हळद, लाल तिखट, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि छान एकजीव करून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून. आता आपण पापलेट छान व्यवस्थित कट करून आणलेले आहे. मच्छीवाल्या ताई असतात ना, त्या ताईच स्वच्छ करून कट करून देतात. तर छान असं कट करून धुवून घेतलेले आहेत दोन पाण्याने स्वच्छ. त्याच्यावरून आतून सर्व आपण छान असा मसाला लावून घ्यायचा. आतून पण छान असा चोळून लावून घ्यायचा. छान असा मसाला लावून आपण मॅरिनेट करून एक तासासाठी त्याला ठेवून घेऊ. आता आपण पापलेटमध्ये भरण्यासाठी मसाला रेडी करूया. त्याच्यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर त्याचा एक मसाला रेडी करूया. तर छान असा मसाला वाटून रेडी झाला आहे. आता आपण एक फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की आपण जो मसाला वाटून घेतला होता पापलेटमध्ये भरण्यासाठी तो आता फ्राय पॅनमध्ये टाकून घेऊ. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि छान दोन ते तीन मिनटं खरपूस भाजून घ्यायचा. जर पापलेटमध्ये असाच भरला मसाला तर तो चांगला लागत नाही. थोडासा फ्राय करून भरला का नाही तर त्याचा स्वाद वेगळाच येतो. आता थंड करून घेऊ. छान असं थंड झालेलं आहे. आता आपण पापलेट घेऊ, ज्याला आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं आधी, आणि त्याच्यामध्ये छान असा मसाला भरून घ्यायचा. छान दाबून दाबून मसाला भरायचा. म्हणजे आपण पापलेट फ्राय करतो ना तेव्हा खूप छान असा आतपर्यंत मुरला ना मसाला तर छान लागतो. असं दाबून भरायचा. दोन ते तीन चमचे लागतील मसाला आणि व्यवस्थित दाबून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत मसाला जातो. आता आपण पिठी करून घेऊ. एक वाटी रवा घेतला आहे, एक वाटी तांदळाचं पीठ आहे, त्याच्यात थोडंसं लाल तिखट, हळद आणि मीठ घेतलं आहे. आता ते छान व्यवस्थित एकजीव करून घेऊ.
छान अशी पिठी रेडी झालेली आहे. आता आपण जो पापलेट भरून ठेवला होता तो छान असा मिक्स करून घेऊ पिठामध्ये. छान कोटिंग झाली पाहिजे. चारी बाजूने व्यवस्थित कोटिंग करून घ्यायची. परत फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात आपण पापलेट सोडून घेऊ आणि छान दाबून पापलेट फ्राय करून घ्यायचं. आणि माहिती आहे आपल्याला मच्छी तळायला जास्त उशीर लागत नाही. छान असं दोन्ही साईडून दाबून दाबून भाजून घेतलेलं आहे पापलेट. आता आपण त्याला काढून घेऊ. छान असा भरलेला पापलेट रेडी झाला आहे. जर व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय.